वर्ग दुसरीचे विद्यार्थी आपल्यासमोर शिवजन्मोत्सव या नृत्यातून सादर करणार आहेत.
बहु असोत सुंदर संपन्न की महा, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
तो काळ होता महाराष्ट्राचा, गजांत लक्ष्मीच्या वैभवात नांदण्याचा, उदंड ऐश्वर्य उपभोगण्याचा. महाराष्ट्र सर्वत्व कलेचा परिमळ, विद्येचा सुगंध पराक्रमात दरवळत होता. महाराष्ट्राला परंपरा लाभली ती सम्राट शातवाहनांच्या पराक्रमाची. महाराष्ट्र धर्म, शास्त्र, तत्वज्ञान, कला, विद्या या बहुअंगाने विकसित होता. शूर, वीर, कवी, राजे, पंडित, सान थोर, स्त्रिया सगळे सौख्याने नांदत होते. दिशा दिशा मंगलमय झाल्या होत्या. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असतानाच एका दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. या काळात महाराष्ट्र परकीय स्वाऱ्यांच्या टाचेखाली भरडला जात होता. आदिलशाह आणि मोगलांच्या सक्तीचा अर्थ अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, मारहाणी, कापाकापी, लुटालूट, गुरे ढोरे, धनधान्य, स्त्रिया सगळ्यांची लुटालूट, मंदिरांची तोडफोड हाच होता. अंतःकरणात असंतोष धमसत होता.
नमो चंडमुंड भंडासुर खंडनी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दारुघड दारुघड दारुघड. दारी उभा मी आई कधीचा गांजून गेलो पार, सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारुघड बया आता दारुघड बया, दारुघड बया आता दारुघड बया, दारुघड बया आता दारुघड बया, दारुघड बया आता.
जगदंबेने रयतेची प्रार्थना ऐकली आणि गोड बातमीची कुणकुण सगळ्यांनाच लागली.
ठेवू का? या राज, या.
असं. काय नाव ठेवलं? सांगू? सांगा की. शिवाजी. या की, झोका द्यायचा तुम्ही.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. घाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. घाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हलखले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभीन व्यालवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा
बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवबा स्वराज्याच्या सत्कार सिद्धीसाठी सर्वस्व समर्पित करावयास तयार होते. स्वबळावर स्वपराक्रमाने स्वतःची दौलत संपादण्याचे त्यांचे स्वप्न होते. नसा नसातून ज्वलंत स्वाभिमान दौडत होता. जीवाला जीव लावणारे साथीदार शिवरायाने जोडले. गरीब पराक्रमी मावळ्यांना हेरले, त्यांना आपल्या अंतःकरणात स्थान दिले. असे कितीतरी सवंगडी शिवरायांच्या इशाऱ्यावर प्राण देण्यास तयार होते. सर्व मावळ्यांना एकत्र करून रायरेश्वराच्या डोंगरावरती शिवबाने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
आम्ही मराठे
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी
हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
त्यात तू आम्हास यश दे.
त्यास तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
माननीय राहिला. छत्रपती शिवरायांनी पन्हाळगडावरून विशालगडाकडे पलायन केल्याचे समजल्यानंतर सिद्धीने सिद्धी मसूदला छत्रपतींच्या मागावर पाठवले व त्यांचा पाठलाग चालू झाला. मसूदच्या सैन्यानं मराठ्यांना घोडखिंडीत गाठले. राजे, राजे, आता उसंत नाही. 300 धारकरी घेऊन तुम्ही गड गाठा, आम्ही ही खिंड लढवितो. जा जा राजे.
नाही बाजी, तुम्हाला सोडून आम्ही जाणार नाही. जे व्हायचं असेल ते होऊ दे.
राजे, राजे, आता बोलत बसायला फार वेळ नाही. एकदा वडीलकीचा मान दिला तो पाळा आणि गड गाठा राजे, गड गाठा.
पण बाजी, फुलाजी, तुम्ही
आमची चिंता करू नका राजे, तुम्ही गड गाठा. गडावर जाताच तोफेचा आवाज करा, तोवर एकही गनिम या खिंडीतून आत येणार नाही. राजांचे डोळे भरून आले. त्यांनी बाजींना मिठी मारली, फुलाजींना कवटाळलं. धुक्यांचा एक लोट आला आणि बाजी आणि फुलाजी दिसेनासे झाले. राजे खेळण्याकडे चालू लागले होते. गजाखिंड ते खेळणा अंतर 1.5 कोस तरी दूर होते.
समोर येणारं मसूदचं 5000चं सैन्य होतं आणि बाजी अवघे 300 मावळ्यांसह खिंडीत सज्ज होते.
ऊपर जाके गोली चला. जा. मी लढणार, मी लढणार.
हर हर
देवदेस धर्मापायी प्राण घेतल हाती.
खरी पावन झाली खिंड ती बाजीप्रभूंच्या रक्ताने, असंख्य वीरांच्या बलिदानाने. 350 वर्ष, 350 वर्षानंतर रयतेच्या स्वप्नातील स्वराज्य साकार झाले. आणि अशा रयतेच्या राजाचा हा राज्याभिषेक.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.